आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां.
1-2 रील्समधनं तुम्ही हिट होता, मग तुम्ही थोडं इकडे-तिकडे बघून डान्स शिकता आणि मग तुम्ही शिकवायला जाता. तर ते मला कुठेतरी खटकतं. मी स्वतः रील्स करते, मी नाचते, मी शिकवते. पण मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा एखाद्याला शिकवायला उभे राहता ॲज अ गुरु, तर तेव्हा तुमची तेवढी साधना किंवा तेवढी वर्ष किंवा तेवढा वेळ तुम्ही त्या गोष्टीवर घालवणं गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं, हं. बरोबर आहे.
तर ते कुठेतरी ह्या सोशल मीडियाच्या ह्याच्यात मिस आउट होतं आणि बेसिकली गुरु-शिष्य परंपरा कुठेतरी संपत चालली अशी मला खूप भीती वाटते.
हं. हाय, हॅलो, नमस्कार. मी गार्गी lokmat sakhiमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, माझा हा सगळा अटायर आणि माझी एनर्जी बघता तुम्हाला कळलं असेल नवरात्र स्पेशल काहीतरी आज होणार आहे. तर आजच्या या नवरात्र स्पेशल एपिसोडमध्ये मी एक अशा सखीला आयोजित केलंय, अशी सखी आपल्या बरोबर आहे जिचं नाव नृत्य क्षेत्रामध्ये अगदी सर्वश्रुत आहे. अर्थातच सुप्रसिद्ध नृत्य दिग्दर्शिका phulwa khamkar. वा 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 ताई, <laughs> जसं मी म्हटलं की अगदी ग्रेसफुली तुझी काही एंट्री घेतलीस, वा, ह्याला म्हणतात Navratra special episode.
Thank you.
तर ताई, जसं मी म्हटलं की नवरात्राचा माहोल आहे, नवरात्र म्हटलं की दांडिया आलं, गरबा आलं, रंग आले, एक वेगळी एनर्जी आली. प्रत्येकीच्या आयुष्यामध्ये नवरात्र आणि तो गरब्याच्या काही ना काहीतरी आठवणी असतात. तशा तुझ्या पण काहीतरी असतील, बालपणीच्या काही आठवणी असतील तरी चालेल.
हो. मला माझ्या आठवणी म्हणजे तेव्हा नवरात्र म्हटली की गरबा हल्ली लवकर संपतो, पण तेव्हा 4-4, 5-5 वाजेपर्यंत खेळायचे आणि मला एवढंच आठवतंय की नवरात्र म्हटलं की पहिलं सगळीकडे जाऊन नाचत सुटायचं.
हा,
म्हणजे मला ती एनर्जी खूप जाणवते, कारण खूप मज्जा यायची. बरं, कुठल्याही कॉम्पिटिशनमध्ये वगैरे कधी मी तिकडे भाग नाही घेतला.
बर,
जे असतील ते कपडे चढवायचे आणि मित्रमैत्रिणींना घेऊन नवरात्रामध्ये नाचायला जायचं. ही माझी खूप जवळची आठवण आहे. म्हणजे इतकं की माझं पायाचं मोठं ऑपरेशन झालं होतं आणि त्याच्यानंतर पहिला गरबा आला.
राईट.
मी एवढी नाचले की तो माझा पाय असा स्टिफ झाला होता डावा.
बापरे.
म्हणजे मला असं वाटलं बापरे, आता आपल्या पायाला काही झालं की काय?
<laughs>
पण असं काहीच नाही. म्हणजे ती एनर्जी, ते नाच म्हटलं की एक भान हरपून जे नाचणं असतं ना, ते मला वाटतं नवरात्रीत आपण करू शकतो.
एक्झॅक्टली,
कोणी बघायला नसतं, सगळेच नाचत असतात.
नाचत असतात, कोणी जज करायला जात नाही.
कोणाला काही पडलेलं नसते कोण कसं नाचतंय. हां, आणि जे जज असतात त्यांचीही मला आपण त्याच्यासाठी नाचतच नसतो. तर मला वाटतं जे स्पॉन्टेनियस नाचणं आहे किंवा जी ती एनर्जी ती मला नेहमी नवरात्रातनं मिळालेली आहे.
खरी गोष्ट आहे. नवरात्र म्हटलं की गरबा, दांडिया ही तर एक बाजू आली, पण एक दुसरी बाजू असते ती म्हणजे व्रतवैकल्यांचा साज मिरवणारा असा हा सगळा सण आहे. तर तुझ्या घरामध्ये काय असं वातावरण असतं का? नवरात्र कशी साजरी केली जाते?
माझ्याकडे बेसिकली धार्मिक वातावरण नाहीये. म्हणजे लहानपणापासून अगदी नास्तिक नाही आहोत आम्ही.
हम्म
पण मी कधी देवपूजा आणि असं काही वातावरणच घरी नव्हतं.
हम्म बरोबर,
पण जसं मी तुला म्हणले नवरात्रातली एनर्जी म्हणजे माझा वाइब्सवर खूप विश्वास आहे.
व्हेरी ट्रू.
त्यामुळे मला ती पॉझिटिव्ह वाइब आणि हे खूप आवडतं. त्यामुळे नवरात्रात एक देवीची अनेक रूपं आपल्याला माहिती आहे, आम्ही जे परफॉर्मही आपण करतो. तर मला असं वाटतं त्या वाइब्स, ती शक्ती कुठेतरी मला जाणवते, ती एनर्जी ऑल्वेज जाणवते.
खरी गोष्ट,
आणि मग ते अगदीच घरात जरी नसलं तरी आपल्या एक वावरण्यात, क्लासमध्ये आम्ही नाच त्या पद्धतीने बसवतो.
खरी गोष्ट. ती नृत्य साधना आपण बोलू शकतो.
येस. तर मला वाटतं ती कुठेतरी साधना, ती कुठेतरी एनर्जी मी ऑल्वेज फील करते.
खरी गोष्ट.
आता फुलवा आणि नृत्य हे नातं अगदी अतूट आहे आणि आम्ही वेगवेगळ्या म्हणजे कोरिओग्राफीमधनं किंवा तुझ्या ॲज अ तू ज्युरी म्हणून होती तेव्हा सुद्धा एक वेगळंच नातं, एक वेगळंच कनेक्शन आहे. ह्याला जर तुला डिस्क्राईब करायचं असेल तर तू कसं करशील?
मला असं खूप कठीण वाटतं गार्गी, कारण आता आपण बघतो प्रत्येकजण म्हणतो नृत्य माझं श्वास आहे, नृत्य असं बरेच बोलणारे लोक असतात, पण तू पण डान्सर आहेस. जेव्हा मी नाच करते ना तेव्हा मला कुठेतरी त्या नाचाशी कुठेतरी कनेक्शन असतं आपल्या लहानपणापासून झालेलं. तर मला असं खूप काय म्हणायचं, मला घरी आल्याचा एक भास, म्हणजे मी नाचताना मला असं वाटतं हां इथे इथे मला राहायचंय, this is my home. तर एक असतं ना की ही माझी स्पेस आहे, ही माझी जागा आहे आणि ते कनेक्शन मला नेहमी, मग ते साधं मुलांना शिकवताना असेल, एखाद्या कोरिओग्राफीज काही करताना असतील, कधीही मी नाचायला उभी राहिले शिकवायला की मला ते कनेक्शन खूप जाणवतं की म्हणजे मला हे बोलायचीच गरज नाही की नाच माझा श्वास आहे, नाच मला, because नाच आपल्या बरोबर आहे आणि मी नाचाबरोबरच घडली आहे.
बरोबर आहे.
म्हणजे लहानपणापासून मी नाचाबरोबरच घडत घडत आत्तापर्यंत जी काही आहे ती झाली आहे. त्यामुळे मला असं वाटतं ते कनेक्शन नाचाचं मला खूप जाणवतं आणि नृत्याशिवाय नाही आपण जगू शकत, ही वस्तुस्थिती आहे.
खरी गोष्ट.
<laughs> म्हणजे माझा पाय मोडला होता तेव्हा मी बसून बसून हातवारे करायचे, एक्सप्रेशन्स असतात किंवा एक्सरसाइज असतात, असं मी खूप केलंय.
<laughs>
जेव्हा किंवा मला बेड रिडन, म्हणजे माझ्या पायाचं ऑपरेशन झालेलं किंवा काही अजून आपण आजारी असतो, तेव्हा मग त्यातनं उठायला जी एनर्जी लागते ती आपल्याला नृत्यातनं मिळते.
नृत्यातून मिळतं. म्हणजे अगदी समोर कोणी करत असेल तरी सुद्धा आपले पाय हलायला लागतात, थिरकायला लागतात.
हलायला लागतात. हो, हो, हो.
मला असं वाटतं हीच सगळी जादू आहे आणि हीच ती नृत्य साधना, म्हणजे नृत्यामध्ये देव तू शोधलेला आहेस.
अगदी, अगदी 100%. म्हणजे मला कोणी विचारलं की तू कशाची पूजा करतेस, तर मला असं वाटतं नाच, नृत्य हेच आहे.
<laughs> खरंय.
आणि that's one way of doing, काय म्हणतो आपली तू म्हणतेस साधना.
yes. साधना.
आणि मला अजून एक सांगायला आवडेल की ही खूप मागे पडत चालली आहे, त्याचा मला खूप त्रास होतो की नृत्य स्वतःसाठी केलं पाहिजे बेसिकली, दुसऱ्यांना दाखवायला नाही.
Very true, very true.
असं आहे.
म्हणजे आज आपण छोट्या छोट्या अगदी सोशल मीडियाच्या माध्यमातून पण पाहतो की आजची जी तरुण पिढी आहे ती नृत्य करते, पण त्याला एक वेगळे कंगोरे आले, एक वेगळं रूप आलेलं आहे. त्याकडे तू कसं बघते आणि त्यांना जर तुला सल्ला द्यायचा असेल तर तू काय देशील?
मला असं वाटतं सोशल मीडिया आपल्या आयुष्याचा भाग आहे. जरूर नाचा, रील्स नका करू असं मी कोणालाच सांगत नाही.
येस.
पण काही काही वेळा काय होतंय हल्ली, त्याची एक दुसरी बाजू, निगेटिव्ह बाजू म्हणेन मी, की रील्समध्ये एखादा परफॉर्मन्स एखाद्याला आवडला, मग लोकांनी खूप काय म्हणायचं, लाईक्स केले, अप्रिशिएट केलं, की मग ना त्या व्यक्तीला असं वाटायला लागतं की आता आपण रील स्टार झालो आणि मग ते वर्कशॉप्स घ्यायला लागतात, ते शिकवायला.
अप्रिशिएट केलं.
तर मला ते कुठेतरी खटकतं, कारण खूप वर्षांनी साधना केलेली आहे तुम्ही नृत्याची आणि मग तुम्ही रील्स करता, तुम्ही शिकवता, तर I understand that.
हा, बरोबर.
पण एक दोन रील्समधनं तुम्ही हिट होता, मग तुम्ही थोडं इकडे तिकडे बघून डान्स शिकता आणि मग तुम्ही शिकवायला जाता, तर ते मला कुठेतरी खटकतं.
मी अजिबात मी स्वतः रील्स करते, मी नाचते, मी शिकवते. पण मला असं वाटतं की तुम्ही जेव्हा एखाद्याला शिकवायला उभे राहता ॲज अ गुरु, तर तेव्हा तुमची तेवढी साधना किंवा तेवढी वर्ष किंवा तेवढा वेळ तुम्ही त्या गोष्टीवर घालवणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
तर ते कुठेतरी ह्या सोशल मीडियाच्या ह्याच्यात मिस आउट होतं आणि बेसिकली गुरु-शिष्य परंपरा कुठेतरी संपत चालली अशी मला खूप भीती वाटते. कारण फक्त ऑनलाईन असल्यामुळे ऑनलाईन क्लास कोविडनंतर जास्त झाले. सो तसं नसलं पाहिजे. वन टू वन शिकण्याची एक वेगळीच मज्जा तर जाऊ दे, पण एक खूप वेगळ्या एनर्जीज म्हणा किंवा शिकण्याची पद्धत आहे एक, की जी तुम्ही लगेच आत्मसात करू शकता, जे ऑनलाईन नाही होत.
खरंय, खरंय. आणि ती अनुभूती आणि ती प्रत्यक्षातच आपल्याला.
हो, ती एक्सपिरियन्स तो तुम्ही घेतला पाहिजे आणि त्यासाठी वेळ दिला पाहिजे असं मला वाटतं.
खरंय. खरंय. आता एक दुसरा वेगळा मला प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे माय लेकीचं तुमचं जे नातं आहे ते आम्ही पाहतोय, म्हणजे आसमा आणि तुम्ही ज्या प्रकारे वेगवेगळ्या व्हिडिओजच्या माध्यमातून आणि आता काहीतरी नवीन आहे आणि तिथे सुद्धा आम्हाला आसमा दिसतेय, तर काय एकंदरीत तुमचं जी डान्सिंग केमिस्ट्री आहे त्याबद्दल सांगा.
मला खूप छान वाटतं. एक आई म्हणून जास्त बोलेन मी आता.
<laughs> येस.
लहानपणापासून तिला पर्यायच नव्हता, की तिला क्लासला मी घेऊन जायचे. तिला कथ्थकला कंपल्सरी टाकलेलं. तिला आधी आवडायचं नाही. म्हटलं नाही तू कर कथ्थक. असं करत ती पुढे आली आणि मग एक अशी स्टेज आली, की ती अशी ना टीनमध्ये गेली होती 11-12 आणि तिचा एक रिबेलियस हे सुरू झाला, की तुझे क्लास आहेत म्हणून मी नाचलंच पाहिजे, मी नाही नाचणार. म्हणून ती एक आद्य म्हणजे माझा जो ॲन्युअल कॉन्सर्ट त्याला तिने परफॉर्म नाही केलं. सो मी तिला कधीच ढकललं नाही, पुश नाही केलं की तुला नाही करायचं तू करू नकोस.
बरोबर.
असं करत करत ती एक साधारण 18 एक वर्ष माझ्याकडे 1.5 वर्षाची असल्यापासून नाचते. मग तिला असं झालं की आता मला कम्फर्ट झोन आहे, आई this is my comfort space, नाही I have to get out of it. म्हटलं मग काय करायचं, मी कुठेतरी दुसरीकडे गेलं पाहिजे. मग तिने ॲशलीकडे ती जायला लागली, ॲशली लोबोकडे ती डान्स वर्क्सला एक कोविडमध्ये जायला लागली.
ओ.
कोविडनंतर ऑनलाईन तिने चालू केलं. तिने आम्ही बराच R&D केला आणि मी तिला एकच अट घातली होती की जर तू त्याच्याकडे गेलीस, डान्स वर्क्स जॉईन केलंस तर तिथे टिकून राहायचं.
बरोबर.
मग तिथे असंच असतं, मग ते मला असंच करतात. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो, बरेच मोठे मोठे क्लास आहेत आपल्याकडे.
होत.
तर मी म्हटलं असं नाही करायचं, मग त्याच्याकडे तू you have to accept him the way he is, the way he is teaching you, आणि तू तिथे टिकून राहायचं. आणि I am so proud, मला अत्यंत छान वाटतं की 5 वर्ष 6 वर्ष आता होतील तिला, ती तिथे इन्स्ट्रक्टरही आहे आणि ती आता डान्स वर्क्समध्ये एक वन ऑफ the काय म्हणतो एक ॲडव्हान्स लेवलला ती करते.
yes. अरे वा.
आणि तेव्हा मला असं वाटायचं की मी जर त्याच्या जागी असते आणि त्याने जर माझी मुलगी हेरली नाही तर गडबड आहे, कारण तिच्यात ते उपजत खूप नाचाचं आहे अंग.
आहे. खरंय, खरंय.
<chuckles>
आणि जसं मी म्हणाले की काहीतरी एक नवीन आमच्या भेटीला येतंय, नवीन वेगवेगळ्या माध्यमातून येतंय आणि तुझं एक वेगळं रूप आम्हाला पाहायला मिळतंय.
हो. <laughs>
काय तू त्याबद्दल सांगशील? एक नवीन गोष्टीची नांदी आहे ही.
जसं मी तुला म्हणलं की आसमा माझ्याबरोबर नाचत नाचतच आली आणि एक प्रोजेक्ट आलं होतं समोर ना, की तू आणि तुझी मुलगी करा म्हणून NMSCC साठी.
येस.
तर ते जनरली इन्व्हाइट करतात. मी म्हटलं आणि आसमाचं कसं काय केलं, तर डान्स वर्क्समुळे त्यांना न्यू आसमा आणि तुम्ही दोघी मिळून एक मदर्स डेला काहीतरी करा मातृदिनाच्या निमित्ताने. आणि मग आम्ही एक विराजस कुलकर्णी, ऑफकोर्स विराजस आणि आम्ही खूप वर्ष एकमेकांना ओळखतो. मी म्हटलं विराजस एक काहीतरी सॉलिड लिहायचं आहे तर ना आपण VO टाकूया आता, कारण मी तर काय अभिनय नाही करणार, मला येत नाही.
<laughs>
असं करत तो म्हणला ठीक आहे. आणि त्याने एक कॉन्सेप्ट आणली जिचं नाव आहे एक तिची गोष्ट.
सो एक 15 वर्षाची मुलगी, 15-16 वर्षाची मुलगी आणि एक 50शीला आलेली लेट 40s मधली अनया, तर त्या दोघींमधला हा संवाद आहे.
ओके.
आणि मी त्याला म्हटलेलं की असं काहीतरी लिही की जे मला खूप रिलेट होईल, कारण मी असं काही केलं नाहीये आणि मी जर एवढे वर्षांनी या वयाच्या टप्प्यावर येऊन उभी राहते. तर त्याने ते इतकं वेगळं, मी त्याचे पूर्ण सगळं नाही सांगणार, पण ते इतकं त्याने वेगळं लिहिलं आणि ते इतकं छान आलं समोर की आणि मग त्याने आमचं वर्कशॉप घेतलं, तो आणि सूरज पारसनीस, आणि म्हणाले चला आता अभिनय करायचा.
येस.
म्हटलं, अरे 2 तास आम्ही ज्या गप्पा मारतोय किंवा जे काही टास्क त्यांनी दिले, नाही नाही करू शकता तुम्ही. तर तो विश्वास या 2 मुलांनी मला दिला आणि मला खूप आनंद होतो की या टप्प्यावर येऊन असं काहीतरी शिकायला मिळतं, तेही मुलीबरोबर.
बरोबर.
सो एक तिची गोष्ट घेऊन आम्ही येतोय, तर नक्की या पाहायला. एक म्युझिकल एक्सपिरियन्स दिलाय आम्ही. आपण खूप म्युझिकल नाटकं बघतो, खूप मीही खूप बघितली आहेत. तर मला असं होतं की आपल्या थिएटरला काहीतरी आम्ही करू शकू, काहीतरी वाव असेल, काहीतरी कनेक्ट होणारं.
राईट.
बेसिकली नुसते ॲक्रोबॅट्स वाव असं नव्हतं डोक्यात, की जे प्रत्येकीला, प्रत्येक मुलीला, एका स्त्रीला और काही पुरुषांना पण आवडेल आणि भावेल. तर असं काहीतरी आम्ही केलंय.
खरंय, खरंय.
आणि जेव्हा लोकं येऊन हात पकडून रडतात तेव्हा वाटतं ओके, हो आपण काहीतरी करतोय.
ती एक वेगळी अचीव्हमेंट आहे.
<laughs> मज्जा येते.
खरी गोष्ट आहे.
<laughs>
म्हणजे लोकांची किंवा प्रेक्षकांची जी दाद आहे ती म्हणजे कितीही पैसे दिले तरी ती तो आनंद नाही विकत घेऊ शकत आपण.
ती खूप महत्वाची. हो, आणि लहानपणापासून परफॉर्मर आणि स्टेज केल्यामुळे हा लाईव्ह रिस्पॉन्स खूप छान वाटतो.
खूपच आहे. खरंय, खरंय. आणि मी पण म्हणजे लोकमत सखीच्या सुद्धा माध्यमातून मी सगळ्या प्रेक्षकांना सांगू इच्छिते की एक वेगळ्या रूपामध्ये ताई आपल्याला दिसणार आहे. त्यामुळे नक्की या नाटकाला तुमची पसंती दाखवा, तुम्ही तिथे जा आणि प्रत्यक्ष ही अनुभूती अनुभवा असं मी म्हणेन.
येस,
सो ताई, जसं मी म्हणाले, आता आपण हळूहळू थोडं उत्तरार्धात येतोय, तर नवरात्र स्पेशल काहीतरी रॅपिड फायर आपण प्रश्न, थोडंसं गेम छोटासा खेळूया.
ठीक आहे.
तो मला पहिला प्रश्न तुला विचारायचा आहे की garba दांडिया की भोंडला, तुझं फर्स्ट लव्ह काय?
garba दांडिया.
<laughs> नवरात्रीतला तुझा आवडता रंग?
<laughs> पिंक.
गरब्यासाठी पारंपरिक चनिया चोली की आत्ताचे इंडो वेस्टर्न फ्युजन घालतात?
पारंपरिक.
<laughs> नवरात्रीत उपवास करता का?
नाही.
नवरात्रीत डान्स पार्टनर बरोबर तुला गरबा खेळायला आवडेल की तुझ्या मित्रमैत्रिणींबरोबर?
मित्र मैत्रिणींबरोबर मस्ती करत.
मस्ती करत. <laughs> 9 दिवसांपैकी कोणता असा दिवस आहे की तो तुला खूप जास्त खास वाटतो?
<laughs> सगळेच, सगळ्या दिवशी नाचायचं असतं.
<laughs> ओके. garba दांडिया खेळताना पारंपरिक गुजराती गाणी की हिंदी फ्युजन आता आलेली गाणी?
हिंदी फ्युजन.
<laughs> आणि आता अगदी हा प्रश्न पुढचा जो आहे तो मला असं वाटतं थोडंसं तू आम्हाला करूनही दाखव की तुझी एखादी गरब्यातली हुक स्टेप जी तुला खूप आवडते आणि ती ऑल टाइम फेवरेट आहे.
<laughs> मला गरगर गरगर फिरायला खूप आवडतं, त्यामुळे मला garba जास्त आवडतो. खूप चकऱ्या घेता येतात.
तो आम्हाला एखादी तू स्टेप करून दाखवलीस तर आम्हाला नक्की आवडेल.
<laughs> येस, नक्की.
तर ताई बरोबर आपण खूप छान गप्पा मारल्यात आणि आपण ताई बरोबर डान्स सुद्धा करणार आहोत. प्रत्यक्ष अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण कसा garba करू शकतो हे सुद्धा <clears throat> शिकणार आहोत. तर जसं मी म्हणाले की आपला गप्पांचा खूप छान माहोल झाला होता आणि खूप गोष्टी ताई आम्ही तुमच्याकडनं शिकलो. तर तसंच आपण प्रत्यक्षामध्ये साध्या सोप्या पद्धतीने कसा garba खेळता येतो हे आपल्या सगळ्या सखींना दाखवायचं ताई पुढे.
नक्की.
तर ते तर आपण करूच, पण तत्पूर्वी आमचे गिफ्टिंग पार्टनर आहेत पानेरी.
<chuckles>
अर्थातच त्यांच्या साड्या, त्यांच्या डिझाईन्स या खूप अफलातून आहेत आणि लोकमत सखीतर्फे नवरात्र स्पेशल स्त्री शक्तीचा हा जागर आहे आणि मला असं वाटतं स्त्रीचं सौंदर्य हे साडीनी अधिक खुलून दिसत असतं. सो एक छोटीशी आमच्याकडनं आणि पानेरीतर्फे तुला ही साडी ताई.
हो. वो किती छान.
Yes.
Thank you. <chuckles> Thank you so much.
Yes.
आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां। आई मैं तो आई नजारों के अनजाने एक जहां से, लाई मैं तो लाई बहारों के अफसाने भी वहां से।